हा नमस्कार, चंद्र मी चंद्रकांत दोडके. किसानच्या कृषी प्रदर्शनामध्ये आज आम्ही या ठिकाणी आमच्या पदमावती ॲग्रो इंडस्ट्रीच्या माध्यमातून हा गांडूळ खताचा बेड या ठिकाणी लावलेला आहे. ह्या गांडूळ खताच्या बेडमध्ये सरासरी गांडूळ खत तयार करण्यासाठी जो बांधकाम करावा लागतो त्या बांधकामाला एक तुफान असा खर्च येतो, शेतकऱ्यांना तो असहाय्य खर्च होतो. आमच्या कंपनीने ही गोष्ट लक्षात घेऊन अतिशय अल्प दरामध्ये आणि अल्प किमतीमध्ये हा बेड आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. ह्या बेडची लांबी आहे बारा बाय चार बाय दोन, सरासरी बारा आठशे शहाण्णव नऊशे साठ किलो खत दर दोन महिन्याला याच्यात तयार व्हायची व्यवस्था केली जात असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्याच्या शेतामध्ये निघणारा जो काय पाला पाचोळा काडी कचरा जे आहे तो शेतकरी शेताच्या बांधावरती नेऊन जाळून टाकत असतो, पण त्याचा उपयोग तुम्ही जर याच्या ठिकाणी केला तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे खत चांगलं होईल, शेतातलं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगलं वाढेल आणि त्याच्यामधून सेंद्रिय शेतीला एक वेगळ्या प्रकारे चालना मिळेल. आणि शेतकरी लोक जे रासायनिक खताकडे ज्याचा कल आहे तो कल त्याचा कमी होऊन रासायनिक खताला जो अनेक पटीने पैसे जास्त द्यावे लागतात तो कमीत कमी खर्च या ठिकाणी केला जात असतो. त्यासाठी मी हा प्रकल्प या ठिकाणी तयार केलेला आहे की अतिशय अल्प खर्चामध्ये शेतकऱ्यांना खत तयार कर घरच्या घरी त्यांनी करावं आणि ह्या असणाऱ्या रासायनिक खताच्या अतिरिक्त खर्चापासून मुक्तता मिळवण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. ह्यामध्ये जवळजवळ दोन महिन्याला एक टन, वर्षाला सहा टन खत तयार होतं. एका एकरला जर शेतकऱ्यांनी दोन टन खत टाकलं तर तीन एकरसाठी बाहेरचं खत घ्यायची आवश्यकता नाही आहे. याच्यातून जे एक व्हर्मी वॉश या ठिकाणी निघत असतं त्या व्हर्मी वॉशच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फवारणी करण्यासाठी आणि ड्रीपच्या माध्यमातून व्हर्मी वॉश देण्यासाठी पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली होत असते, झाडांची वा वाढ चांगली होत असते आणि कोणत्याही प्रकारचा मायक्रो न्यूट्रॉन्स द्यायची आवश्यकता नाही. तेही जवळजवळ तीस ते कमीत कमी तीस लिटर, जास्तीत जास्त ऐंशी लिटरच्या आसपास तुमचं व्हर्मी वॉश दोन महिन्यातून निघत असतं आणि हा एक एक्स्ट्रा शेतकऱ्यांचा फायदा आहे. माझी शेतकऱ्यांना एक खूप अशी विनंती आहे की हा व्हिडिओ पाहून ज्या ज्या लोकांनी हे युनिट परचेस केले त्या प्रत्येक शेतकऱ्यांना फक्त तीनच हजार रुपयामध्ये हा एक बेड, याच्यासोबत हे तीन किलो गांडुळांच्या कल्चरची बॅग त्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावरती जाऊन पोच करण्याची व्यवस्था तो महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये आणि कोणत्याही तालुक्यात कोणत्याही गावामध्ये असून तिथं पोच करण्याची आमची व्यवस्था आहे. महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक, गोवा, गुजरात, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या बाँड्रीमध्ये शंभर किलोमीटरपर्यंत आत तिथपर्यंत आमची ही सेवा आम्ही देण्यास प्रतिबद्ध आहोत. सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीचा वापर करावा. शेतकऱ्यांचं आज हे वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस हे सेंद्रिय शेतीचं वर्ष आहे. ह्या सेंद्रिय शेतीच्या वर्षामध्ये गव्हर्नमेंटचे मिळणार जे काही अनुदान अनुदान पण त्यांनी त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. जय हिंद.